शांतिनिकेतनमध्ये राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांना समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्शवंत आहे. राज्यभरात अशा उपक्रमांची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. शालेय शिक्षणाला नवीन दिशा देणारा असं प्रयोगशील उपक्रम राज्यभर राबवणार असल्याचं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादासो भुसे यांनी केलं. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती या विषयावर मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री भुसे बोलत होते. शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, उपसचिव तुषार महाजन, संचालक संपत गायकवाड, उपसंचालक महेश चोथे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आदी प्रमुख उपस्थित होते. राज्यभरातील संस्था प्रतिनिधी व मंत्री महोदय यांच्या पहिल्यांदाच चर्चासत्राच्या निमित्ताने अनेक मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासासाठी शिक्षक भरती व कला क्रीडा शिक्षकांची भरती होणं आवश्यक असल्याचं संस्था प्रतिनिधींनी मंत्री महोदयांना जाणवून दिलं. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी सकारात्मकता व्यक्त करत भरतीसाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं यावेळी स्पष्ट केलं. या चर्चासत्रात नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनचे प्रतिनिधी DS Mane यांनी अप्रगत विद्यार्थ्यांसाठी राबवलेला प्रगत संकल्पना, वक्तृत्व शैलीसाठीचे बोलका उपक्रम, समृद्ध खेळ, सांस्कृतिक कार्यशाळा, गायन, वादन आणि मातीकाम यासारख्या संस्थांकडून वर्षभर राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती सादर केली. यावेळी शिक्षण मंत्री दादासो भुसे यांनी विविध उपक्रमांची दखल घेत कौतुक केलं. शांतिनिकेतनच्या उपक्रमांना मान्यता ही आमच्यासाठी अभिमानाची बाब. संचालक गौतम पाटील. नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनच्या उपक्रमांना राज्यभर मान्यता मिळणं ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आमचे उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरत आहेत याचा आनंद आहे. राज्य सरकारच्या सहकार्याने या उपक्रमांचा व्यापक प्रसार होईल याची खात्री आहे. समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत. संचालक गौतम पाटील. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आणि क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक असणं गरजेचं आहे. आणि शासनानं कला शिक्षक आणि क्रीडा शिक्षक भरती बंद केल्यामुळं त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व संस्था प्रतिनिधींनी, अध्यक्षांनी शालेय मंत्री दादा भुसे साहेबांना ही गोष्ट आवर्जून निदर्शनास आणून दिली की क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षकांची भरती होणं गरजेचं आहे. आणि खरोखर आज आमच्या शांतिनिकेतनमध्ये क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक भरती नसताना सुद्धा संस्थेचे संचालक गौतम भाऊ 40 क्रीडा प्रशिक्षकांच्या जोरावर या ठिकाणी विद्यार्थ्यांना 25 खेळाचं मार्गदर्शन आम्ही देतोय. त्यातीच पोच पावती म्हणून परवा समर्थ विद्यार्थी किर्दत हा विद्यार्थी हा जर्मनीला रायफल शूटिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर जातोय. परवाच कुस्तीमध्ये 4 विद्यार्थी ज्यांनी सुवर्णपदक प्राप्त केलं आणि त्यांची दुबई येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड झालेली आहे. हे उपक्रम शासनाच्या निदर्शनास आणून आम्ही गौतम भाऊच्या मार्गदर्शनाखाली जे उपक्रम चालतात ते निदर्शनास आणून दिलं आणि दादा भुसे साहेबांनी खरोखर सकारात्मक आव्हान केलं संस्था अध्यक्षांना, ज्या तुमचे मुद्दे आहेत ते मी आवर्जून उल्लेख लेखी घेतलेला आहे, लिहून घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये क्रीडा शिक्षक असू दे, कला शिक्षक असू दे किंवा संस्थापकांच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी मला थोडा वेळ द्या. महिन्या महिन्याला मी एक उपक्रम गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण राबवण्यासाठी प्रयत्न करेन. मी खरोखर नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनचा संस्था प्रतिनिधी म्हणून मी दादा भुसे साहेबांना खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी महिन्यातून वर्षातल्या 4 बैठका संस्था अध्यक्षांच्या बरोबर झाल्या तर खरोखर विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळेल आणि विद्यार्थी चांगला घडेल. हे उपक्रम आम्ही या शांतिनिकेतनमध्ये राबवतोय. ते राज्यालाही आदर्श होण्यासाठी जर सहकार्य करायला लागलं तर संस्थेचे संचालक गौतम भाऊ कटिबद्ध राहतील, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा दादा भुसे साहेब असू देत, आपले विभागीय उपसंचालक चोथे साहेब, इथल्या ठिकाणी लोंढे साहेब माध्यमिक शिक्षण अधिकारी ते इथून बघतात आणि खरोखर चोथे साहेबांनी, लोंढे साहेबांनी शिक्षणाधिकारी उपसंचालक यांनी शांतिनिकेतन परिसर पाहिलेला आहे, ते उपक्रम पाहिलेला आहे आणि त्याची नोंदसुद्धा त्यांनी घेतलेली आहे. मी दादा भुसे साहेबांना खरोखर धन्यवाद देतो की आपल्याला एक शालेय शिक्षण मंत्री, खरोखर चांगला शिक्षण मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी त्यांच्यामार्फत होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.